श्री संत तुकाराम महाराज गाथा संपूर्ण गाथा पारायण अभंग क्रमांक अठराशे एक ते अठराशे दहा. संत तुकोबारायांचे अमृतवाणी अभंग श्रवण करू इच्छिणाऱ्या सर्व श्रोत्यांना माझा मनपूर्वक नमस्कार. अभंग. म्हणसी होऊनी निश्चिंता, हरोनिया अवघी चिंता, मग जाऊ एकांता, भजन करू संसार संभ्रमे. आशा लागे पाठी तेने जीवासाठी होईल तुझ्या, सेकी नाडसील नाडसील विषयसंगे अवघा नाडसील, मागुता पडशील भवडोही शरीर सकळ मायेचा बांधा. यासी नाही कदा आराणूक करती ताडातोडी आत बाह्यतकारी, ऐसे जाती चारी दिवस वेगी मोलाची घडी जाते वाया विन. न मिळे मोल धन देता कोंडी, जागा होई करी हिताचा उपाय, तुका म्हणे हाय करीसी मग. अर्थ, मानवा, तू असे म्हणशील की मी आता या संसारातून निश्चिंत होईल आणि संसाराची सर्व चिंता मी बाजूला सारीन, मग मी एकांतात जाईन व हरीचे भजन करीन, असे तू जर म्हटला तरच तुझा परमार्थ होईल. नाहीतर तू जर संसार खरा मानला तर तो भ्रम तुझ्या पाठीमागे आशेच्या इच्छेच्या रूपाने लागेल आणि त्यांच्या आशेच्या इच्छेच्या पाठीमागे पळून पळून तुझ्या जीवनाचा अंत होईल. अरे शेवटी तू ह्या संसार भ्रमातच गुंतून राहशील. अरे तू विषयासंगेच गुंतून राहशील आणि शेवटी या बहडोहात पडशील. अरे हे शरीर आणि सर्व काही मायेचे स्वरूप आहे, यामध्ये तुला कधीही विश्रांती मिळणार नाही. अरे तुझ्या आयुष्यात तुझ्या अंतर्बाह्य विकारच तुझी ताडातोड करतील आणि याच्यातच तुझ्या आयुष्याची चार दिवस वेगाने निघून जातील. तुकाराम महाराज म्हणतात, अरे तुझ्या आयुष्यातला प्रत्येक क्षण मोलाचा आहे आणि तो व्यर्थ वाया जात आहे. कितीही पैसे धन दौलत दिले तरी गेलेला क्षण तुला परत मिळणार नाही. अरे तू जागा हो आणि स्वतःच्या हिताचा उपाय कर, स्वतःच्या हितासाठी प्रयत्न कर. एकदा की वेळ निघून गेली तर तू केवळ हाय हाय करशील. अभंग. पांडुरंगे ए ओ पांडुरंगे, जीवाचे जीवलगे ए ओ पांडुरंगे, कनवाळू कृपाळू भक्ता लागी मोही, गजेंद्राचा धावा तुवा केला विठाई. भक्तांच्या कैवारे कष्टलीस विठ्ठले, आंबऋषी कारणे जन्मदहा घेतले. प्रल्हादा कारणे स्तंभी अवतार केला, विदारुणी दैत्य प्रेमपाना पाजिला. उपमान्य कारणे कैसे धावसी लवलाही, पाजी प्रेमपाना क्षीरसागरा ठाई. कौरवी पांचाळी सभे माझी आणली, वस्त्रहरणी वस्त्र कैसे झाली माऊली. दुर्वास पातला धर्मा छळावया वनी, धावसी लवलाही शाख देठ घेऊनी. कृपाळू माऊली भुक्तिमुक्ती भांडार, करी माझा अंगीकार, तुका म्हणे विठ्ठले.
अर्थ, हे जीवाच्या जीवलगा पांडुरंगा, तू माझ्याकरता लवकर धावत ये. हे विठाई, तू कनवाळू कृपाळू आहेस. भक्तासाठी तू लवकर मोहित होणारी आहेस. त्यामुळेच गजेंद्राने तुला हाक मारली तर तू त्याच्या मदतीला लगेच धावत गेलास. हे विठ्ठला, तू भक्तांचा कैवार करण्यासाठी खूप कष्ट घेतोस. अंबरीश राजासाठी तू दहा जन्म घेतलेस. देवा, तू प्रल्हादासाठी स्तंभातून अवतार घेतलास आणि त्याच्याकरता तू हिरण्यकशिपूसारख्या दैत्याचा वध केला आणि भक्त प्रल्हादाला तू प्रेमाचा पान्हा पाजलास. देवा, तू उपमन्यू करता कसा लवकर धावून आलास. त्याला दुधाचा सागर देऊन तुझ्या प्रेमाचा पान्हा पाजलास. कौरवांच्या सभेमध्ये ज्यावेळी पांचाळीला ओढून आणले त्यावेळी तिचे वस्त्रहरण करण्यात आले, परंतु माझी विठाबाई माऊली तिची लज्जा रक्षण करण्याकरता स्वतः वस्त्ररूपाने तिच्या अंगावर येऊन राहिली. अभंग. कवणाचे कारण न लगेची काही, सर्वाठायी तू एक मज. काया वाचा मन ठेविले तुझ्या पायी, आता उरले काही न दिसे देवा. कवणा पाषाणासी धरून या भाव, कवणावरी पाव ठेवू आता. म्हणून निश्चिंत राहिलो मनी, तुझी सर्वाखानी देखोनिया. जळे जळ काय धोविले एक, कवन ते पातक हरले तेथे. पाप पुण्य हे वासना सकळ, ते तुझ समोर समर्पिली. पितर स्वरूपी तुची जनार्दन, सव्य ते कवन अपसव्य. तुका म्हणे जीत पिंड तुझे हाती, देऊनी निश्चिंती मानियेली. अर्थ, देवा, आता मला कोणाशी काय कारण व कोणाची मला काही गरजही नाही. सर्व ठिकाणी तूच व्यापून उरलेला आहे याचा मला अनुभव आला आहे. देवा, मी माझी काया वाचा मन हे तुझ्या पायी ठेवले आहे. आता काही उरले आहे असे मला दिसत नाही. आता मी देव समजून कोणत्या पाषाणाच्या ठिकाणी भक्तिभाव धरू? जर सर्व पाषाण देव ठरवावे तर मी पाय कुठे ठेवू? देवा, सर्व ठिकाणी तुझेच स्वरूप आहे हे मी ओळखले आहे. त्यामुळेच मी निश्चिंत मनाने समाधानी होऊन राहिलो आहे. हा देह पंचमहाभूतांचा आहे, त्यामध्ये पाणी ही आहे. मग या पाण्याला तीर्थाच्या ठिकाणी जाऊन तीर्थाच्या पाण्याने धुतले तर कोणते पातक जाणार आहे? मी पाप पुण्य वासना हे सर्व काही अविद्येसह तुला समर्पण केले आहे. देवा, तीर्थस्वरूप तूच आहेस, जनार्दन तूच पिता आहेस. मग मी सव्य अपसव्य कशासाठी करेन? तुकाराम महाराज म्हणतात, मी हा माझा जीवरूपी पिंड तुझ्या हाती दिला आहे व निश्चिंत झालो आहे व मी समाधान मानले आहे.
अभंग. सिनलो दातारा करिता वेरझारा, आता सोडवी संसारापासोनिया. न सुटेची बाकी नव्हे झाडापाडा, घातलोसी खोडा हाडांचिया. माय बापे माझी जीवाची सांगाती, ती देतील हाती काळाचिया. पडताळुनी सुरी बैसली शेजारी, यमफासा करी घेऊनिया. पाटीपोटी एक लागले सरसी, नेती नरकापाशी ओढोनिया. जनसाह्यभूत असे या सकळा, मी एक निराळा परदेशी. कोणा काकुलती नाही कोणे परी, तुझविन हरी कृपाळुवा. तुका म्हणे मज तुझसी स्वभरवसा, म्हणून आशा मोकलली. अर्थ, हे दातारा, मी या जन्ममरणाच्या एरझारा करून करून फार शिनलो आहे. आता मला या संसारापासून सोडव. माझ्या पूर्वीच्या संचित कर्माचा झाडापाडा काही होत नाही, त्याची बाकीच राहते. त्यामुळे माझ्या या देहाच्या हाडाला जन्ममरणाचा खोडा घातला आहे. माझे मायबाप हे माझ्या या जन्मीच्या जीवाचे सांगती आहेत, ते देखील मला काळाच्या हाती देतील. यम सुरी पाजाळून आणि काळाचा फासा हातात घेऊन माझ्या शेजारीच बसला आहे. यम माझ्या शेजारी बसला असल्यामुळे त्याने हातात घेतलेली सुरी माझ्या पाठीपोटी लागली आहे व त्याने घेतलेला काळाचा फासा मला ओढून नरकाकडे नेत आहे. आणि या सर्व गोष्टीला हे सर्व लोक देखील सहाय्य होत आहेत आणि या सर्वांमध्ये मीच एकटा निराळा परदेशी आहे. येथे मी तरी काय करणार आहे? हे हरी कृपाळू, तुझ्या वाचून इतर कोणीही मला काकुळतीला येणार नाही, कोणीही माझ्यावर दया करणार नाही. तुकाराम महाराज म्हणतात, देवा, मला तुझ्या वाचून कोणावरही भरोसा नाही, त्यामुळेच मी सर्व लोकांवरची आशा सोडून देतोय. अभंग. देवाचा भक्त तो देवासी गोड, आणि कांसी चाड नाही त्याची. कौणाचा सोयरा नव्हेच सांगाती, अवघी या हाती अंतरला. निष्काम वेडे म्हणतील बापुडे, अवघी या सांकडे झाला कैसा. माझे ऐसे तया न म्हणत कोणी, असे राणी वणी भलते ठाई. प्रांतस्नान करी विभुर चर्चन, देखोनी या जननिंदा करी. कंठी तुळशी माळा बैसोनी निराळा, म्हणती या चांडाळा काय झाले. गाता शंका नाही बैसे भलते ठाई, शिव्या देते आई बाप भाऊ. घरी बाईल म्हणे कोठे व्याली रांड, बरे होत शंड मरता तरी. जन्मोनी झाला अवघिया वेगळा, म्हणून गोपाळा दुर्लभ तो. तुका म्हणे जो संसारा रुसला, तेनेची ठाकीला सिद्ध पंथ.
अर्थ, जो देवाचा खरा भक्त आहे, जो देवाशी एकरूप आहे, त्याच भक्ताची देवाला आवड आहे. देवाला इतरांची आवड नाही, कारण तो भक्त कोणाचाही सोयरा किंवा सांगाती म्हणजे सोबती नसतो. तो सर्वात सर्वांपासून अंतरलेला असतो. तो भक्त वेडा आहे, निष्काम आहे, बापुडा आहे असे लोक म्हणत असतात आणि याच्यापासून आम्हाला संकट आहे असे देखील लोक म्हणतात. तो भक्त रानावनात कोठेही राहत असला तरी हा माझा कोणी नातेवाईक किंवा कोणी सखा सोबती आहे असे देखील त्यांच्याविषयी कोणीही म्हणत नाही. तो प्राप्तकाळी स्नान करून अंगाला विभूती लावतो, भस्म लावतो आणि हे पाहून सर्व लोक त्याची निंदा करतात. तो कंठामध्ये तुळशीची माळ घालून सर्वांपासून वेगळा बसलेला असतो, तरी देखील लोक म्हणतात की या चांडाळाला नेमके काय झाले आहे. तो कोठे असला की हरीचे गीत गाताना त्याला भान राहत नाही व तो हरीचे गीत गाणं चालू करतो आणि ते पाहून त्याचे आई बाप भाऊ त्याला नावे ठेवतात. अभंग. कस्तुरी भिनली नये मृत्तिके, तैसी आणिके कैसे सरी. लोखंडाचे अंगी लागला परिस, तया आणिकास कैसी सरी. तुका म्हणे मिन वजे यातीवरी, पूज्यमान करी वैष्णवांसी. अर्थ, ज्या मातीमध्ये कस्तुरी मिसळलेली असेल त्या मातीची तुलना दुसऱ्या कोणत्याही मातीशी कशी करता येईल? ज्या लोखंडाच्या अंगाला परिसाचा स्पर्श झाला असेल त्या लोखंडाची इतर धातूशी कशी बरोबरी करता येईल? तुकाराम महाराज म्हणतात, मी वैष्णवांची केवळ भक्ती पाहतो, मी त्यांच्या जातीकडे कधीही लक्ष देत नाही. वैष्णव कोणत्याही जातीचा असो, ते सर्वत्र पूज्यमान आहेत. त्यामुळेच मी सर्व वैष्णवांचा आदर करतो. अभंग. अणुहात ध्वनी वाहे सकळा पिंडी, राम नाही तोंडी कैसा तरे. सकळा जीवा माझी देव आहे खरा, देखिल्या दुसरा विन न तरे. ज्ञान सकळा माझी आहे हे साच, भक्ती विन ते ब्रह्म नव्हे. काय मुद्रा कळाल्या कराव्या सांगता, दीप न लगता उन्मनीचा. तुका म्हणे नका पिंडाचे पाळन, स्थापू नारायण आतुडेना. अर्थ, योग अभ्यासाने सर्व हृदयात अनाहत ध्वनी एकसारखा होत असला तरी रामनाम तोंडात नसेल तर तो कसा तरून जाईल? सर्व जीवांमध्ये परमेश्वराची व्याप्ती आहे ही गोष्ट खरी असली तरीसुद्धा आपल्याशी तो अभिन्न आहे असे ज्ञान झाल्याशिवाय कोणीही कसा तरेल? अर्थात अभेदाने साक्षात्कार झाल्या वाचून तरावयाचा नाही. सर्व लोकात ज्ञान आहे हे खरे, परंतु सगुण भक्ती वाचून ते ज्ञान ब्रह्मज्ञान होत नाही. कदाचित ब्रह्मज्ञान झाले तरी ते ब्रह्मज्ञान ब्रह्मस्वरूप होत नाही.
वृत्तीरूपाने राहते. खेचरी भूचरी मुद्रा स्वतःला कळल्या आणि कशा कराव्यात हेही लोकांना सांगता आले, तरी पण उन्मनीचा दीप हृदयात उजळल्याशिवाय तो कसा तरेल? तुकाराम महाराज म्हणतात, देहाचे पोषण ज्यात आहे अशा चर्वाकतमाची स्थापना करू नका, कारण त्यामुळे नारायणाची प्राप्ती होणार नाही. अभंग. नेने अर्थ काही नवती माझे बोल, विनवितो गोपाल संत जनी. नव्हते माझे बोल बोले पांडुरंग, असे अंगसंगे व्यापुनिया. मज मुढा शक्ती कैचा हा विसार, निगमदिका पार बोलावया. रामकृष्ण हरी मुकुंदा मुरारी, बोबड्या उत्तरी हेची ध्यान. तुका म्हणे गुरुकृपेचा आधार, पांडुरंगे भार घेतला माझा. अर्थ, हे संतजन हो, मी जे काही बोलत आहे ते माझे शब्द नसून प्रत्यक्ष पांडुरंगाचे शब्द आहेत. त्या शब्दाचा अर्थ देखील मला कळत नाही आणि जरी बोलताना माझ्याकडून काही चूक झाली असेल तर तुम्ही माझ्यावर रागवू नका, ही विनंती मी तुम्हाला करत आहे. हे माझे शब्द नसून माझ्या संपूर्ण अंगामध्ये व्यापून उरलेला जो पांडुरंग आहे त्याचे हे शब्द आहेत. मी तर मूर्ख आहे आणि वेदांचा विचार करण्याएवढी शक्ती माझ्यामध्ये कशी असणार? मी तर माझ्या मुखाने केवळ राम कृष्ण हरी मुकुंद मुरारी असे बोबडे शब्दाने बोलत असतो आणि त्याचे चिंतन मी नेहमी करत असतो. तुकाराम महाराज म्हणतात, मला तर केवळ गुरुकृपेचा आधार आहे आणि पांडुरंगाने माझा योगक्षेमाचा भार घेतला आहे. अभंग. देवासी लागावे सकळांसी पोसावे, आम्हा न लगे खावे काय चिंता. देवा विचारावे लागे पाप पुण्य, आम्हासी हे जन अवघे भले. देवासी उत्पत्ती लागला संहार, आम्हा नाही फार थोडे काही. देवासी काम लागला धंदा, आम्हासी ते सदा रिकामिक. तुका म्हणे आम्ही भले देवाहून, विचारिता गुण सर्व भावे. अर्थ, देवाला सगळ्यांचे पालनपोषण करण्याची चिंता असते, परंतु आम्हाला तर काय खावे काय नाही याची देखील चिंता करण्याची गरज नाही. देवाला तर सर्व लोकांचे पापपुण्य विचारात घ्यावे लागते, परंतु आम्हाला तर सर्व लोक चांगले आहेत. देवाला तर संहार आणि उत्पत्ती हे काम मागे लागले आहेत, परंतु आम्हाला तर थोडेफार देखील काहीच काम नाही. देवाच्या पाठीमागे तर चांगलाच कामधंदा लागलेला आहे, परंतु आम्ही तर सदा सर्वदा रिकामेच आहोत. तुकाराम महाराज म्हणतात, जर दोघांच्याही गुणांचा विचार केला तर देवापेक्षा आम्ही भले आहोत. अभंग. घेईन मी जन्म याजसाठी देवा, तुझी चरण सेवा साधावया. हरिनाम कीर्तन संतांचे पूजन, घालू लोटांगण महाद्वारी. आनंदे निर्भर असो भलते ठाई, सुखदुःख नाही जाड आम्हा. आणिक सायास न करी धरी आस, होईन उदास सर्व भावे. मोक्ष आम्हा करी कामारी ते दासी, होय सांगो ऐसे तुका म्हणे. अर्थ, देवा, मी जन्म घेईन तर केवळ तुझी चरणसेवा साधण्याकरिताच. मग मी हरिनाम कीर्तन करीन, संतांची पूजन करीन आणि महाद्वारात लोटांगण घालीन. आम्ही जिथे कुठे राहू तेथे आनंदाने समृद्ध राहू. सुख आणि दुःख याची आवड तर आम्हाला राहिलीच नाही. तुझी चरणसेवा करण्यावाचून इतर कोणतेही कष्ट मी करणार नाही आणि कशाचीही इच्छाही धरणार नाही. आणि मग या संसारापासून मी सर्व भावे उदास होऊन राहील. तुकाराम महाराज म्हणतात, अहो मोक्ष तर आमच्या घरी काम करणारी दासीच आहे. तिला आम्ही क जसे काम सांगू तसे काम ती करते.